ना बाबा, मला टाइम लागणार आहे दोन तास, दहा तास.
काय झालं?
काय झालं तर सगळी फालतूच माणसं आहेत तुझ्यासाठी.
हा
अभी मजा आएगा ना भिड़ो.
येस, आहेच तुम्ही.
माणसाने एक गोष्ट खरी बोलावी आयुष्यात.
बोललो की.
पाच मिनिटं फोन लावल्यापासून पाच मिनिटं होते, दोन तास झाले तरी
मारो मुझे, मारो मारो. नहीं ये मजाक हो रहा है, एक सेकंड.
काय काय माणसाने काय अय कसली कसली सवय?
सवय जात नाही कधी.
हे काय हे काय शर्ट काय दात घासाचे अजून. रडू नको रे बाळा, मी पाण्याला जाते.
वैताग
रडू नको बाळा, मी पाण्याला जाते.
सकाळी आठ वाजल्यापासून ह्या माणसाने आम्हाला सांगितले की गावाला जायचं. आता संध्याकाळचे पाच वाजले. सगळे त्या पोरीला मी अकरा वाजल्यापासून मी ड्रेस घालून ठेवलाय. थोडी सुद्धा लाजच नाहीये.
मी का लाजू?
हा, आणि अजून हसायला तोंडवर करून लय भारी जमत आहे.
मी पोरगी का लाज?
असताना हातात
काय काय केलं?
खरं हात सरसरते ते त्यांनी काय करू शकत नाही.
कुछ कर सकते, कुछ कर नहीं सकते. गाव को जाना है कि कॅन्सल करू?
निघ जाईन बस नाही, मी काय संबंध नाही.
बाई कसं आहे, आपलं काम असतं मित्रांनो, आपल्याला जरा खर्च पाणी काढावं लागतो. ह्यांचं काय आहे, उठलं की तोंड अरे तुमचा पप्पा काम करायला येते होय येऊन होय.
चट दिवशी बसली चट.
आता आता कशी बसली, आता कसली
खरं खरं मारले. आता मी फक्त हात लावला होता.
दा ब्रश दे, चल ब्रश दे, चल ब्रश दे.
का ब्रश करायचंय?
ब्रश करायचा आता ब्रश नाही केला.
बस मी जाते, आजोबा आम्ही जातो.
दे लवकर.
जा
जाऊ मग गाडी.
कसे दोघी बोलतात बघा एकमेकीला. ती तिला बोलती, ही हिला बोलती. अवघ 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 अवघ. हा कसे कसे तुम्हा बाया. ती झोपीत आहे ना.
चला चला चला. काय झालं? नाही जायचं? जाऊ वाटत नाही हो तिला, राहू द्या इथं.
चलो चलो जायचं,
बाबू चला बाबू. मित्रांनो बघा, आल्याने किती काम करतो मी, किती कष्ट आहेत बघा माझे. पाळणा घेतो इथं काय काय तुझं कष्ट आहे.
चलो.
चला, मैत्रिणीला सोडून चालली मैत्रीण.
दहा दिवसासाठी
काय नाही, चार दिवसासाठी ती बघ, चारच दिवस करमत नाही आता त्यांना.
काय सांगते आम्हाला येतो हा बाबू, येतो आम्ही. हा
<laughs> तर मित्रांनो आम्ही चाललेलो आहे गावाला. कुठं चाललोय?
गावाला.
कुठल्या गावाला?
काकेवाडी.
लाखेवाडी, येड्यांची वाडी.
हम्म
आणि येड बघ कसं बघतय,
धराय नुसता
धमक जरा कसं बघतय का.
मग खुश आहे.
चला गणपती बाप्पा
मोरया मंगलमूर्ती.
मोरया. चल मोरया.
मोरया.
उठ पोरगी.
उडू का पोरगी?
इथंच बसतो.
<laughs>
सगळी तयारी करून जायला लागलेली आहे आम्हाला. दुकान बंद करण्यापासून सगळं ठेवलेलं आहे, सगळं. त्याच्यातच दोन पार्सल. काय हेच काय
उसमें वो उधर जाके बताऊंगा क्या है उसमें.
काय
बस खोल नको आता.
ह्याच्यात दोन पार्सल आलेत वाटतं मला. बघू बरं.
राहू दे, चल
आता हे बसवायचं कुठं डोक्या माझ्या?
इकडे ये. त्या कानाखाली आवाज काढून सांग. इकडे
माझं मी घेतलेलं आहे.
हे देऊ का देऊ? आम्हाला किती डिस्काउंट आहे?
फुकाट.
फुकट. चला.
लय महाग साबण आहे असं पण तो.
लय महाग साबण आहे म्हणतो. कितीला आहे? पन्नास रुपयाला असेल होय? पन्नासला आहे ना? कितीला आहे?
दोनशे काहीतरी.
काय अरे जिंदगीत वापरला ना मी दोनशे साबण. साबण न वापरता आंघोळ केली दोन दोन महिने. आणि हिला कितीला? होय अडीचशे साबण लागतो का
अडीचशेचा साबण
ती कुठे म्हणते मला रे म्हणून ती म्हणते मला तशी आंघोळ घाला.
तुला?
आम्ही आहे.
हिला लागत लय सीटा पिल आणि पिटा पिल.
होय,
I don't wanna fall in love. I just wanna have some fun, yeah. I don't wanna fall in love. I just wanna have some fun. I don't wanna fall in love.
हम सीरियस बोलते हैं, बकवास हमरे खून में नहीं है.
डायलॉग.
तर गाईज तर गाईज आम्ही चाललेलो आहे गावाला आता. तर मागं श्लोक बसलेले आहे, आजोबा बसलेले आहे, तिथं आमचं पिल्लू झोपलेले आहे. ते चोपणी देऊन आता शांत झालेलं आहे थोडस. चोपणी घ्यायला लागली मेडिकल मधनं, नाहीतर जाईपर्यंत फक्त आम्ही कुठं चाललो तरच देतो, असं काही देत नाही कंटिन्यू कधीच. घरी वगैरे असल्यावर फक्त कुठं चालल्यावरती लयच अनकम्फर्टेबल होती.
घरी काय जेवण ठेवण बनवायला लावलंय का नाही?
तर मी बोलते काय, तुम्ही बोलता काय, खाणं पिणं.
मुद्द्याचं बोल, मुद्द्यात आज वेळ मुद्द्यात.
बड़ा हरामी हो बेटा।
मटण मटण.
मटण मुद्द्याचा हात घालाय पाहिजे का नाही?
चुलीवरचं मटण.
चुलीवरचं मटण पाहिजे. एवढं लांबून येऊन काय फायदा आहे? होय होय श्लोक.
हा.
हा बघ, नाही पुरलं संध्याकाळपर्यंत तुम्हाला भाकरी थापायला होतो.
सकाळपासून
थांबा.
सकाळपासून जेवले नाहीये कोणी, पोटात जागा ठेवलेली आहे.
लय जागा भाऊ, सकाळपासून उपाशी मी. हा, माणसाला हजार एक रुपये खर्च करायला लावा पाहिजे, आहे का नाही?
हम्म.
तर मित्रांनो, दरवेळेस प्रमाणे आम्ही आलेलो आहे विठ्ठल कामतला. विठ्ठल कामत. तर चला. हो थांबा, येते की तिला पण यायचंय, तिला पण यायचंय. दूध पाजती. काय खायचंय? काय पण अ, चारा खा.
<laughs>
तो म्हणलं काय पण, काय पण म्हणलं काय पण. काय काय सांग की. पनीर.
अरे जेवायच्या घरी मटण
अरे भाई मटण आणले, इथं काय खायचंय तात्पुरतं बघ, पोटात जागा पाहिजे ना भाई.
चिकन आहे पण खायला लागेल.
मग हा डोसा, डोसू का तुला डोसू? हे बघ काय घ्यायचंय तुझं, घे चल.
अभी मदद है भाई, अभी मदद.
काय
काय?
आजोबाला तू काकाला घे काहीतरी, म्हशीवाल्या काकाला.
पान घ्यायचं याला.
तुम्हाला काय आवडतं विचार फोन करून, काय आणू म्हणा.
मम्मी
हा तुम्ही खरेदी केलेली, काय काय खरेदी केली तू?
स्निकर सेंटर.
स्नीकर. चला चला की आता. आणि पेमेंट? <laughs> ओ इसको रोक लो भैया, जमा कर लो इसको, ये हमको पहचानते नहीं है, हम इसको पहचानते नहीं.
काम करू.
काम करके ले लो इसके पास, हम तब तो खाना खा के आते. हाँ नाही काकाला काहीच नाही घेतलं तू?
काय
काय घ्यायचं त्यांना विचार ना, काय आवडतं मला.
काय?
हा विचार की तू, तू विचार, तुला नाही घ्यायचं का?
विचारा.
तुझ्या ड्रेस नीट.
काय घ्यायचं बाबे? काय घ्यायचं का? चॉकलेट घ्यायचं. चॉकलेट आता नाही खाणार, आता ती थोडी मोठी झाल्यावर खाणार. आता आपणच खाणार फक्त, आणि हे फक्त दूध पिणार. चला चला.
तीन वड़ा.
वड़ा पाव, इसको वड़ा पाव.
तीन प्लेट करोगे, तीन सिंगल करोगे?
तीन प्लेट, तीन प्लेट.
पहिले काम करो, दो प्लेट दो, बाद में नाही आपण दोघं हे करू. तू एकच खाणार आहे ना? काय तू काय लग्न आहे काय? एकच खायचं. तिकडे बनवलं चिकन तुला.
Chicken mutton.
Chicken mutton खाईपर्यंत जिरून जाते. आता शांत आहे, अजून दोन तास आहे.
क्या चल रहा है भैया? क्या लिया तूने भैया? ये देखो भैया. और राहू दे तो दोन मिनिट.
नको.
मम्मी.
राम राम.
राम राम. कसं आहे पैलवान?
होय, तुम्ही पु- पुढं बसला आणि पुढला मागे ठेवलं होतं का राडाला?
झाली शांती इथं आल्या लाख एवढे आले शांत झाले.
स्पर्शाने खुलते नात्यांच्या बंधात.
बघितलं का? बॉम्बला गडी.
हम्म, राहू दे.
चला चला, देवी लागले. फटाके कुठे?
हटके हटके.
फटाका कुठे?
काय?
फटाका.
फटाकडे आता येते का? दिवाळी झाली, बाहेर झाली.
हे आपली दिवाळी चालू झाली आता.
हा, कोणती दिवाळी?
बेकार आहे, तुला धुवायचं नाही. हिला म्हणलं खाली काहीतरी टाक डायपर विपर शी करण. ती म्हणते इथं आपल्याला कुठं धुवायची, मम्मी धुवीन आहे का नाही? कसं आहे, करू दे, कुठं पण शी करू दे. हाय सासूबाई धुवायला. होय होय ग डमके, तू पण हसते तर पण शीच करायची आहे का नाही? हा.
यो.